आपण आज अंधारामध्ये आलेलो live बघा, रेंजसाठी आपण आहे ना. हे बघा, आपल्या पाठीमागं पूर्ण अंधार दिसतोय. हा बघा, पूर्ण अंधारामध्ये. हा बघा, गाव आहे, गावापासून लांब आलेलो आहे. बघा, पाठीमागं गाव दिसतोय हा. नमस्कार. बघा, आपल्याला एक दोन उपाय दादा live वर सांगणार आहे ती. नको? कुणी लाईक कल राव. राम राम, राम राम. बघा, आपण रेंज नसल्यामुळं आज घरी येऊन live करत आहे आपल्या गावावरनं आणि रेंजसाठी आपण गावाच्या बाहेर आलेलो आहे. बघा, तुम्हाला मी असं जय हरी, जय हरी महाराज, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. बरं आहे का? बरं आहे, बरं आहे. नमस्कार. बघा, नमस्कार सर्वांना, live वर स्वागत आहे. लाईक करा, लाईक करा. चला, लाईक करा. नवीन असेल कोणी तर चॅनलवर सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय आदिवासी. हे बघा, तुम्हाला जरा बाहेरचा नजराणा दाखवतोय मी आता. मी किती अंधारामध्ये आलेलो आहे आणि या अंधारामध्ये आमच्या गावाकडं अंधारातून